एक असा योगी ज्याचं मंदिर म्हणजेच विशाल कुरण होतं, एक असा देव ज्याची संपत्ती म्हणजेच काही हजार मेंढ्या होत्या आणि एक असा संत जो लिहायला वाचायला कधीही शिकला नाही, पण ज्याच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द हा सत्यच ठरला. हातात काठी, अंगावर घोंगडी आणि सोबत हजारो मुक्या प्राण्यांचा कळप घेऊन ज्यांनी लाखो लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडवले, त्या अवलियाचं नाव होतं संत बाळूमामा. आज महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविक बाळूमामाच्या नावानं चांग भलं गजर करतात. पण कोण होते हे बाळूमामा? एका सामान्य धनगर कुटुंबात जन्मलेला मुलगा देवाचा अंश कसा बनला? त्यांच्या मेंढ्यांमध्ये अशी कोणती दैवी शक्ती होती की त्या जिथे जायच्या तिथे लोकांचे दुःख दूर व्हायचे? आणि त्यांच्या बोलण्यात असं काय सामर्थ्य होतं की त्यांचा आशीर्वाद आणि शाप दोन्हीही क्षणात खरे व्हायचे? चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनगर समाजाचे दैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले संत बाळूमामांच्या अद्भुत जीवन प्रवासाची गाथा जाणून घेऊया. परंतु या गाथेला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. संत बाळूमामांचा जन्म अठराशे ब्याण्णव मध्ये कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील अक्कोळ या गावात झाला. एका सामान्य धनगर कुटुंबात जन्माला आलेल्या बाळूमामांच्या वडिलांचे नाव मायप्पा आणि आईचे नाव सत्यव्वा होते. त्यांचे संपूर्ण बालपण अत्यंत साधेपणाने गेले. त्यांना लहानपणापासूनच सांसारिक गोष्टींमध्ये फारसा रस नव्हता. हे शांत, एकांतप्रिय आणि प्राण्यांच्या सहवासात रमणारे होते. इतरांप्रमाणे शाळेत जाण्याऐवजी किंवा खेळण्याऐवजी ते अनेकदा ध्यानधारणेत किंवा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवत असत. त्यांच्यातील हे वेगळेपण आणि त्यांची ही आध्यात्मिक ओढ पाहून घरातील लोकांना, अनेक गावकऱ्यांना कळून चुकलं होतं की हा मुलगा सामान्य नाही, त्यांच्यात नक्कीच काहीतरी दैवी अंश आहे. बाळूमामांच्या आयुष्यात खरी दिशा मिळाली ती त्यांच्या मामांनी त्यांना सांभाळण्यासाठी काही मेंढ्या दिल्यानंतर. मेंढी पालन हा त्यांचा कौटुंबिक व्यवसाय होता, पण बाळूमामांसाठी तो फक्त एक व्यवसाय नसून ती एक साधना होती. त्यांनी त्या मेंढ्यांना फक्त जनावर न मानता त्यांना आपलं दैवत मानलं. त्यांच्या सेवेत ते इतके रमून गेले की पाहता पाहता काही मेंढ्यांचा कळप हजारो मेंढ्यांचा झाला. या कळपाला भंडारा असं म्हटलं जायचं. या मेंढ्या सामान्य नव्हत्या, तर त्या साक्षात देवाचा अंश आहेत अशी श्रद्धा आहे. बाळूमामांचा हा कळप ज्या गावात ज्या शेतात मुक्कामाला थांबायचा तिथे चमत्कार घडायचे. नापीक जमीन सुपीक व्हायची, रोगराई दूर व्हायची आणि घरात सुख समृद्धी नांदायची. या मेंढ्यांच्या लेंड्या आणि मूत्र लोक प्रसाद म्हणून घरी घेऊन जायचे आणि त्यातून अनेक आजार बरे व्हायचे. असे हजारो अनुभव आहेत.
बाळूमामा खूप कमी बोलायचे, पण जेव्हा बोलायचे तेव्हा त्यांच्या शब्दांमध्ये प्रचंड सामर्थ्य असायचं. त्यांना वाचासिद्धी प्राप्त होती, म्हणजेच त्यांच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द खरं व्हायचा, मग तो आशीर्वाद असो किंवा शाप. जे लोक त्यांच्याकडे श्रद्धेने आणि शुद्ध मनाने पाहायचे किंवा यायचे, त्यांच्या समस्या ते एका वाक्यात सोडवायचे. अनेकांना त्यांनी संतान प्राप्तीचा, धनलाभाचा आणि रोगमुक्तीचा आशीर्वाद दिला, जो खरा ठरला. पण जर कोणी नात्यांशी किंवा त्यांच्या मुक्या प्राण्यांशी वाईट वागलं, त्यांचा अपमान केला, तर त्यांच्या तोंडून निघालेला शापही तितकाच खरा ठरायचा. हा शाप ते कोणाच्या वाईटासाठी नाही, तर त्या व्यक्तीला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी आणि न्यायासाठी द्यायचे. अनेक श्रीमंत आणि गर्विष्ठ लोकांना त्यांच्या शापामुळे पश्चाताप करण्याची वेळ आली. अशा अनेक कथा प्रसिद्ध आहेत. बाळूमामांनी कधीही मोठमोठी प्रवचनं दिली नाहीत किंवा कोणतेही ग्रंथ लिहिलेला नाही. त्यांचं जीवन हेच त्यांचं सर्वात मोठं तत्वज्ञान आहे. त्यांनी आपल्या आचरणातून लोकांना समानता, प्रामाणिकपणा आणि भूतदयेची शिकवण दिली. ते कोणत्याही जाती धर्माचा भेद मानत नसत. ते सर्वांच्या घरी सारख्याच आपुलकीने जेवण करायचे. गावातील तंटे आणि वाद हे आपल्या शब्दाने सोडवायचे. गोरगरिबांची आणि शेतकऱ्यांचे ते खरे कैवारी होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य महाराष्ट्र आणि कर्नाटकातील गावांमध्ये पायी फिरत, लोकांचे दुःख दूर करत आणि त्यांना सन्मार्गाला लावत घालवलं. त्यांचं जीवन म्हणजे एक अखंड लोककल्याण यात्रा होती. एकोणीसशे सहासष्ट साली कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर ह्या गावात संत बाळूमामांनी आपला देह सोडला आणि ते अनंतात विलीन झाले. आज आदमापूर हे लाखो भाविकांसाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र बनलं आहे. त्यांच्या मुख्य मंदिरात कोणतीही मूर्ती नाही, तर त्यांची गादी आणि त्यांच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. कारण मामा देहाने गेले असले तरी ते तत्वाने आजही तिथेच आहेत, असा भक्तांचा विश्वास आहे. मंदिरात आजही त्यांच्या वंशातील मेंढ्या सांभाळल्या जातात आणि त्यांच्या दर्शनानेच लोकांच्या समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. बाळूमामाच्या नावाने चांग भलं हा जयघोष म्हणजेच आजही त्यांच्या जिवंत अस्तित्वाची आणि त्यांच्यावरील अतूट श्रद्धेची साक्ष आहे. बाकी तुम्हाला बाळूमामांच्या आयुष्यातील कधीही न ऐकलेली इंटरेस्टिंग कथा जाणून घ्यायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि Pranita's Vishwala सबस्क्राईब करा.